माझं नाव वैशाली अविनाश आराक,
मुक्काम?
मुक्काम पिंपळवाडी, तालुका पैठण.
तालुका पैठण. बरं, काय त्रास होता?
मला चार वर्षापासून अ, पित्ताचा खडाचा त्रास होता.
पित्त खड्याचा.
पित्तखडे, हां.
हं. किती साईजचा खडा होता?
तरी सोळा आणि अठरा दोन होते.
बर.
हां, तर इथला ॲड्रेस भेटला तर आम्ही औषधी घेऊन गेलो, तर आम्हाला फरक पडला इथं.
किती दिवसात औषध नेलं आधी?
तरी पहिले अकरा दिवसाचंच होतं.
बर, तेवढ्या
हां, अकरा दिवसाचं औषध घेतलं तेव्हापासूनच लगेच फरक पडला. तर दुसऱ्या वेळेस आम्ही सोनोग्राफी केल्यावर तो लगेच दहा बाराचा लगेच खडा आम्हाला कमी दिसला त्याच्यामध्ये.
बर साईज साईज कमी झाली.
कमी झाली, हां, अकरा दिवसामध्येच.
बर
परत आम्ही औषधी घेऊन आलो, अं, घेऊन गेलो.
हं.
तर आता लगेच काहीच नाही, आता एकदम फरक पडला सगळा. आम्ही डॉक्टरांनी दाखवलो तेव्हा ते म्हणाले आम्हाला की तुमचं ऑपरेशन करावं लागेल म्हणे, पूर्ण पित्ताची थैली काढावं लागेल म्हणे.
हं. हं, हं. तर आता काही त्रास वगैरे राहिला तुम्हाला?
आता काहीच त्रास नाही.
किती दिवस झाले आता आपलं औषध बंद करून?
औषध बंद करून तरी पण अं, सहा सात महिने झाले.
तेव्हापासून काही त्रास वगैरे बरं.
काहीच नाही, काहीच त्रास नाही.
हो.